नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. जर तुम्ही हरभरा उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे हरभरा बाजारभाव. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व माझा शेतकरी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पहिली बाजार समिती अकोला, आठशे चौऱ्याहत्तर क्विंटलची आवक प्रत लोकल, किमान दर चार हजार पाचशे, सर्वसाधारण सहा हजार दोनशे सत्तर तर कमाल सहा हजार चारशे पासष्ट. अमरावती बाजार समिती सातशे बत्तीस क्विंटलची आवक प्रत लोकल, किमान दर पाच हजार आठशे, सर्वसाधारण सहा हजार एकोणपन्नास तर कमाल सहा हजार दोनशे नव्याण्णव. नागपूर बाजार समिती प्रत लोकल एकशे एक्केचाळीस क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार सातशे, सर्वसाधारण पाच हजार आठशे तेरा तर कमाल पाच हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. मूर्तिजापूर बाजार समिती पाचशे पन्नास क्विंटलची आवक प्रत लोकल, किमान दर पाच हजार चारशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण पाच हजार आठशे तीस तर कमाल सहा हजार एकशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. मुरुम बाजार समिती एकशे शहाऐंशी क्विंटलची आवक प्रतलाल, किमान दर पाच हजार पाचशे, सर्वसाधारण पाच हजार नऊशे चोवीस तर कमाल सहा हजार चारशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल. तुळजापूर बाजार समिती पंच्याण्णव क्विंटलची आवक प्रत काट्या, किमान दर पाच हजार सातशे, सर्वसाधारण पाच हजार सातशे पन्नास तर कमाल पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर वाशिम अनसिंग साठ क्विंटलची आवक प्रत चाफा, किमान दर पाच हजार दोनशे पन्नास, सर्वसाधारण पाच हजार पाचशे पन्नास तर कमाल पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुणे बाजार समिती छत्तीस क्विंटलची आवक, किमान दर सात हजार चारशे, सर्वसाधारण सात हजार आठशे रुपये प्रति क्विंटल तर कमाल आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर शेवटची बाजार समिती अकोला प्रत काबुली, किमान दर नऊ हजार शंभर, सर्वसाधारण व कमाल दर सुद्धा नऊ हजार शंभर रुपये प्रति क्विंटल आहेत. तर मित्रांनो, अशा ह्याचे हरभरा बाजारभाव व असा ह्याचा व्हिडिओ. अशाच प्रकारे रोजचे हरभरा, कापूस, तूर, सोयाबीन बाजारभाव तसेच शेतीविषयक सर्व काही माहिती जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या आवडत्या माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी शेजारी दिलेले सबस्क्राईब नावाचे बटन दाबा, जेणेकरून अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला रोज बघता येतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.